तर मित्रांनो नमस्कार, आपण आता माळेगावमध्ये आहे आणि तुम्हाला सर्वांना तर माहीतच आहे, माळेगाव नगरपंचायत 2025 निवडणूकचं वार जिकडे तिकडे वाहत आहे. आपल्या समोर बसले आहात नाजनीन इम्तियाज शेख. आज प्रभाग क्रमांक 3 मधून त्यांनी आज उमेदवार नगरसेवक म्हणून त्यांनी राहिले आहेत उभा. आपण त्यांना विचारूया की प्रभाग क्रमांक 3 मध्ये आज असं कोणती ती कामं करणार आहेत की जनतेने त्यांना निवडून द्यावे.
नमस्कार, मी नाजनीन इम्तियाज शेख. मी प्रभाग क्रमांक 3 मधून नगरसेवक या पदासाठी इच्छा दर्शवली आहे. तर नागरिकांनी मला एक संधी द्यावी की जेणेकरून माझ्या प्रभाग क्रमांक 3 मध्ये जे बऱ्याच लोकांच्या समस्या आहेत की जेणेकरून मी त्या पूर्णपणे सोडवण्याचा प्रयत्न करीन. तसेच माझ्या प्रभाग क्रमांक 3चा विकास कसा राहील, विकास कसा होईल, तसेच माझ्या माळेगावचा विकास कसा होईल यावर माझा विशेष भर देण्यात येईल. नमस्कार.
आता सध्या प्रभाग क्रमांक 3 मध्ये अशी कोणती कामं आहेत की ती कामं जास्त करून नागरिकांना जास्त भेडसावतात किंवा ते नाही का?
अच्छा, तर प्रभाग क्रमांक 3 मध्ये जे आहेत ते प्रभाग क्रमांक 3 मध्ये जे आहेत ते नागरिकांचे बरेच जे महिला जे आहेत त्यांना मी रोजगार निर्मितीची नक्कीच संधी देईल.
काय वाटतं तुम्हाला?
तसेच प्रभाग क्रमांक 3 मध्ये विशेषतः झेडपीची शाळा आहे, कन्या शाळा आहे, या शाळेतील गोरगरिबांना मदत करेल. तसेच त्यांच्यामध्ये सक्षम होण्याची प्रतिक्रिया दर्शवेल. तसेच जे रस्तेकरण आहे, गटारीकरण आहे, परत मुलांसाठी प्ले ग्राउंड नाही आहेत, तसेच वयोवृद्धांसाठी नाना नानी पार्क नाही आहेत, तसेच वीज निर्मिती आहे, तसेच पाणी पुरवठा आहे. जे बऱ्याच अजून लोकांच्या बऱ्याच समस्या आहेत त्या मी पूर्णपणे करण्याचा याच्यावर भर देण्यात येईल.
नागरिकांनी फक्त आम्हाला एक संधी द्यावीच.
नागरिकांनी आम्हाला एक संधी नक्कीच द्यावी की त्या संधीचं मी नक्कीच सोनं करेल.
धन्यवाद. तर मित्रांनो, आपण आता प्रभाग क्रमांक 3 मध्ये आहे आणि या ठिकाणी आज नाजनीन इम्तियाज शेख ह्या ज्या आज उभा राहिल्या आहेत नगरसेवक म्हणून, आज या ठिकाणी जे नागरिक आहेत त्यांना आपण विचारूया की आज इम्तियाज भाई यांचं काम कसं आहे. नमस्कार मावशी.
हा, अच्छा.
काय सांगताल तुम्ही आज?
आम्ही सांगणार आहे, हा आमचा हा भैया समजासाठी पुष्कळ खटपट करतो.
आज या ठिकाणी पाण्याचा, रस्त्याचा कसा प्रश्न आहे तुमच्या इथं?
हा, चांगला आहे.
चांगला आहे.
पकडू आधी.
मावशी काय म्हणता?
आधी पकडू
बरं आहे का?
हा, बरं आहे, बरं आहे.
काय सांगताल, आज निवडणूक लागली माळेगावची, मग विकास करायचा आहे का नाही?
हा. हो, करायचे की.
करायचा आहे ना?
हो.
मग काय कोणाला निवडून द्यायचंय?
आता कोणी आमच्या हातात येईल त्याला देणार.
हा, जी आमच्यासाठी संधीचं सोनं करल त्यांनाच आम्ही एक संधी देऊ.
हा. हो, त्यालाच की. मग आम्हाला मदत करतो तो, चांगला आहे.
इम्तियाज भाई तुम्हाला मदत करतो.
हा, करतो.
बर, धन्यवाद मावशी.
नमस्कार, तुमचं नाव?
शहीदा शेख.
आता सध्या माळेगावची निवडणूक लागली आहे 2025 ची आणि आपण सर्व काय मतदान करणारे लोक आहात.
हो.
आपल्याला काय पाहिजे असतो? विकास पाहिजे असतो. माझं इम्तियाज भाईचं काम कसं आहे प्रभाग क्रमांक 3 मध्ये?
चांगलं आहे एकदम पहिल्यापासूनच.
मग आज या ठिकाणी तुम्हाला काय वाटतं, कुठल्या कुठल्या समस्या तुम्हाला आहेत?
आम्हाला आता कुठल्याच समस्या नाहीत येतो.
बरं, पिण्याचे पाणी किंवा रोडचं किंवा गटारीकरण सगळं झालेलं आहे या ठिकाणी.
सगळं चांगलं. हो.
असं काय वाटतं की बाबा आज या ठिकाणी नाजनीन इम्तियाज शेख आज उभे राहिले आहात, ह्याच्यावर तुम्हाला काय पाहिजे, म्हणजे काय अपेक्षा आहे?
त्याने आपलं सगळं नाही का चांगलं करावं, हितलं सगळ्या सोय सुखसोयी कराव्यात, एवढंच आमचं म्हणणं आहे.
करताल तुम्हाला असं वाटतंय?
हो, करते.
नक्की?
आहेत ते तसे.
धन्यवाद. नाव तुमचं?
जय बुना शेख.
आता निवडणूक लागली माळेगावची.
हो.
मग काय सांगतात, प्रभाग क्रमांक 3 ची कामं झालेत का सगळी?
हो, आहेत की चांगले. या लाईट जर गेली तर आम्ही ह्याला सांगतो.
इम्तियाज भैयाला.
इम्तियाजला भैयाला, मग ती बघतो करतो, त्याचं चांगले.
आज त्यांच्या ज्या मिसेस उभा राहिल्या आहेत त्यांचं काम कसं आहे?
हो, चांगले.
चांगलं काम आहे.
हो, मस्त.
मग एक संधी देणार त्यांना?
हो, देणार.
धन्यवाद. तर आज इम्तियाज शेख त्यांची आई इथे आहेत. नमस्कार आई. आज तुम्ही काय सांगताल, आज तुमचे सून उभा राहिले आहेत प्रभाग क्रमांक 3 मधनं.
हा, सुनबाई आमच्या चांगल्या आहेत, सगळ्याला सहकार्य ती पण करतात, सगळ्यांना म्हणजे लक्ष बिक्ष ठेवतात व्यवस्थित, बोलणंही चांगलं आहे व्यवस्थित त्यांचं. आणि मुलगा बी माझा चांगला आहे, सगळ्याला सहकार्य करतो ते, कुठं असा नडत नाही अजिबात कुणालाच, सगळ्याचे त्याचं चांगले संबंध.
आज जे प्रभाग क्रमांक 3 मधनं जे नागरिक आहेत त्यांना तुम्ही तुमच्या सुनाबद्दल काय आवाहन कराल?
सुना माझी निवडूनच यायला पाहिजे आणि तिचा म्हणजे सगळं चांगलंच आहे तिचं, त्याच्या पुढे मी नाही सगळं करणार व्यवस्थित ती.
काम करण्याचं सगळं करणार आणि तुम्ही सगळ्या इथल्या सगळ्या गोष्टी सोडवणार.
हा, सगळ्या सगळ्या सोडवणार.
धन्यवाद. मावशी नमस्कार.
नमस्कार.
आता सध्या निवडणूक लागली माळेगावची.
हो.
आणि तुमच्या प्रभाग क्रमांक 3 मध्ये कसा आहे विकास?
चांगलं आहे.
आणि आज इम्तियाज शेख यांच्या मिसेस उभा राहिल्या आहेत, त्यांच्या कामाबद्दल तुम्ही काय सांगाल?
हो, ती बी चांगली मुलगी आहे, करेल सगळं ती व्यवस्थित सगळं.
सर्व करतील व्यवस्थित? नक्की?
हो, नक्की.
मग आज कोणाला निवडून दिलं पाहिजे? जे काम चांगलं करते त्यांना निवडून दिलं पाहिजे.
हा, मग काय.
बरोबर ना? नक्की, धन्यवाद.